नमस्कार, आपण पाहतात MOVEMENT TV Marathi. Indapur तालुक्यातील कुरवली येथे मतिमंद मुलीवर अत्याचार, आरोपीला फाशीची शिक्षा देण्याची प्रहार क्रांती आंदोलन संघटनेची मागणी. इंदापूर तालुक्यातील कुरवली येथे 21 वर्षीय मतिमंद मुलीवर लैंगिक अत्याचाराची घटना घडली असून या प्रकरणी पोलिसांनी आरोपीला तात्काळ अटक करून त्याच्यावर कारवाई केली. दरम्यान त्या आरोपीला फाशीची शिक्षा देण्यात यावी अशी मागणी प्रहार अपंग क्रांती आंदोलन संघटनेच्या पुणे जिल्हा व इंदापूर तालुक्याच्या वतीनं करण्यात आली. याबाबत लेखी निवेदन देण्यात आले. त्याचबरोबर जाचक वस्ती येथे फायनान्स कंपनीकडून 15 महिलांची झालेली फसवणूक या संदर्भात वालचंदनगर पोलीस स्टेशन येथे पोलीस अधीक्षक ढुंगणे यांना याबाबतची माहिती देण्यात आली. यावेळी संघटनेचे पश्चिम महाराष्ट्र अध्यक्ष धर्मेंद्र सातव, पुणे जिल्हा अध्यक्ष शरद जाधव, जिल्हा महिला अध्यक्ष अनिता कदम, जिल्हा उपाध्यक्ष सुभाष दिवेकर, महिला कार्याध्यक्षा सुप्रिया लोखंडे, संपर्क प्रमुख माऊली मेहत्रे, दौंड महिला अध्यक्ष दिव्या ढमे, जिल्हा संघटक शरद दिवेकर तसेच इंदापूर तालुका अध्यक्ष अनंतराव गायकवाड, तालुका सचिव रामदास चव्हाण, उपाध्यक्ष बाळासाहेब जामदार, प्रसिद्धी अध्यक्ष ज्ञानदेव कांबळे, महिला अध्यक्ष सुलक्षणा ढाणे, कोषाध्यक्ष पोपट दगडे, तालुका सदस्य सुभाष इंगोले, जंक्शन अध्यक्ष राजकुमार मिसाळ आदी मान्यवर उपस्थित होते. MOVEMENT TV मराठीसाठी लक्ष्मण चव्हाण, इंदापूर.
आज इंदापूर तालुक्यातील वालचंदनगर जंक्शन पोलीस चौकीमध्ये येण्यास कारण की आमच्या एका दिव्यांग मतिमंद मुली, 25 वर्षाच्या मुलीवर एका नराधमाने लैंगिक अत्याचार करून तिच्यावरती बलात्कार केल्या कारणामुळे जे बदलापूरचं जे प्रकरण गाजलं, तर एका मुलीवरती बलात्कार झाल्यानंतर अख्खा महाराष्ट्र पेटून उठला आणि पूर्णपणे बंद करण्यात आला होता. परंतु जेव्हा दिव्यांगांवरती वेळ येते तेव्हा सगळे झोपलेले असतात, तर त्याचा आम्ही निषेध करून आज वालचंदनगर पोलीस चौकीमध्ये त्या आरोपीस कठोरात्मक कठोर म्हणजे त्याला फाशीची शिक्षा व्हावी या मागणीसाठी आम्ही संबंधित अधिकाऱ्यांशी चर्चा करून त्यांना आज निवेदन दिले आणि याच्यावर शासनाने अतिरिक्त कडक कारवाई करून त्याला फाशीच द्यावी अशी आमच्या प्रहार संघटनेकडून मागणी करण्यात येत आहे.
झालेले कधी दिसून येत नाही आहे. आणि अशा कायद्यामध्ये तरतूद आहे की बाबा बलात्कार झालेल्या महिलेला शासनाच्या वतीने नुकसान भरपाई द्यायला पाहिजे, परंतु असं कुठल्याही बलात्कार झालेल्या दिव्यांग महिलेला, बलात्कारसुद्धा झालेला, मग बलात्कारग्रस्त, अत्याचारग्रस्त महिलेला आजपर्यंत कुठलीही सरकारने नुकसान भरपाई नाही दिली. त्याचप्रमाणे महाराष्ट्र राज्याचं दिव्यांग कल्याण आयुक्त कार्यालय पुण्यामध्ये आहे आणि तेथील दिव्यांग कल्याण आयुक्त प्रवीण पुरी <clears throat> यांनी सुद्धा पुणे जिल्ह्यामध्ये ते आल्यापासून जेवढ्या मतिमंद मुलींवर, गतिमंद मुलीवर बलात्कार झाल्यानंतर त्यांनी कधी प्रत्यक्ष स्थळी जाऊन त्या भेट दिली नाही, पोलीस स्टेशनशी त्यांनी पत्रव्यवहार केला नाही आणि जी पीडित मुलगी असते, दिव्यांग महिला असते, त्यांच्या घरी जाऊन सुद्धा त्यांनी त्यांची चौकशी केली नाही की त्यांचं हे कशा पद्धतीने सांत्वन करता येईल, कशा पद्धतीने त्यांना हे देता येईल की आत्मविश्वास देता येईल की त्यांच्यावर झालेल्या अन्यायाचा.
इंदापूरमधील कुरवली या गावी एका अपंग महिलेवरती अत्याचार केलेल्या नराधमाला फाशीची शिक्षा व्हावी अशी आमची प्रहार संघटनेच्या वतीने आमच्या सर्व टीम पश्चिम महाराष्ट्र असतील, जिल्हा उपाध्यक्ष असतील, जिल्हा महिला अध्यक्ष असतील, या सर्वांची एकच आमची प्रहार संघटनेची मागणी आहे की या नराधमाला फाशीची शिक्षा व्हावी. जय प्रहार, जय प्रहार.